नमस्कार. आज आपण पाहणार आहोत बारा ज्योतिर्लिंग. आता नवरा शिवरात्र जवळ आलेली आहे, तर आपल्याला शिवरात्रीसाठी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं आहे. बरेच जणांचे कमेंट्स आलेले आहेत मला की पंढरपुरातले जसे भक्तनिवास दाखवले तसे नवीन नवीन देवाचे सुद्धा हे जे मंदिर आहेत किंवा पंढरपुरात जे बघण्यासारखं आहे ते पण आम्हाला दाखवा. तर मी आज तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग दाखवणार आहे. हे बघा, ही समोर दिसती ही मोठीच्या मोठी शंकराची मूर्ती आहे आणि ही कमान आहे बारा ज्योतिर्लिंगाची. अतिशय सुंदर कमान आहे. इथं रिक्षा स्टँडवरून यायला साधारण चाळीस रुपये तीस रुपये असे घेतात. स्टँडपासून हे मंदिर जवळ आहे आणि श्री विठ्ठल मंदिरापासून सुद्धा हे मंदिर तसं जवळ आहे. स्टेशन रोडपासून थोडंसंच आतमध्ये हे मंदिर आहे. तर आपण आज हे मंदिर पाहणार आहोत. हरिहरा नाही भेद, श्री विठ्ठल आणि श्री शंकर असं दोघांचं मिळून हे चित्र आहे. किती सुंदर आहे बघा. समोरच समोरच गेट आहे, आपण गेटमधनं आतमध्ये जाऊ. खूप छान आहे मंदिर. आपण नक्कीच पूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे समोर दिसतंय हे भक्तनिवास आहे आणि या भक्तनिवासचा व्हिडिओ मी तुम्हाला ह्याच्या आधी पाठवलेला आहे. लो बजेट ट्रिप म्हणून अतिशय सुंदर हे भक्तनिवास असून अगदी कमीत कमी रेटमध्ये इथे तुम्हाला राहायला मिळतं. म्हणजे अगदी पाचशे पन्नास रुपयेसुद्धा रेटनी तुम्हाला, तुम्ही जर का दहा जण वगैरे असाल तर एक रूम तुम्हाला मिळू शकते माणशी पन्नास रुपये, इतका कमी रेट आहे. सीझनमध्ये थोडेफार रेट वाढवतच असतील ते माहीत नाही, पण त्या दिवशी मला सांगितलेला रेट. आता हे बघा, हे तुळशी वृंदावन आहे. किती सुंदर आहे बघा तुळशी वृंदावन. छान कोरीव काम केलेलं आहे. सुरुवातीलाच हे तुळशी वृंदावन मोठ्याच्या मोठं आहे आणि ही चारीधाम बारा ज्योतिर्लिंग मंदिर संत तनपुरे महाराज समाधी. आपण आता हे मंदिर आत जाऊन पाहणार आहोत. सुंदर मठ आहे हा. हे बघा, सुरुवातीला सिंह आहेत दोन्ही बाजूला, इकडेही सिंह आहे आणि या बाजूलाही सिंह आहे. प्रचंड मोठी कमान आहे आणि दरवाजाही प्रचंड मोठा आहे. आपण आता आत जाऊ. बघा दरवाजा किती मोठा आहे, खूप सुंदर आहे. सुरुवातीला सभामंडप आहे मोठाच्या मोठा. जिजाबाईचा पुतळा ठेवलेला आहे. शिवाजी महाराज आहेत आणि जिजाबाई आहे.
साईबाबा आहेत सुरुवातीला. इथे रथ आहे, श्री तन संत तनपुरे महाराजांचा रथ आहे हा. त्यांनी या रथामधून शिवलिंग आणलेली आहेत सगळी. पायी चालत संपूर्ण पायी वारी करून त्यांनी ही शिवलिंग आणलेली आहेत. आपण आता आधी मठ बघू. खाली खालीही मठ खूप मोठा आहे बघा. संपूर्ण मठाला वरती श्रीराम जयराम जय जयराम असं लिहिलेलं आहे. श्री संत तनपुरे महाराज. हे बघा किती सुंदर मूर्ती आहेत. वरती गंगा आहे. खूप मोठा मठ आहे हा. श्रीराम आणि सीता यांच्या मूर्ती आहेत. संत तनपुरे महाराजांचं मूर्ती आहे ही. श्री संत तनपुरे बाबा यांनीच हा मठ बारा ज्योतिर्लिंग स्वतः पायी चालत आणून इथे स्थापन केलेली आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी, श्रीकृष्णाची मूर्ती आहे इथं. सुदर्शन चक्र हातात धरलेलं आहे. आणि इथे श्री संत तुकाराम महाराज. इथे गाय वासरू आहे, किती सुंदर आहे बघा गाय वासरू. गाईच्या डोळ्यातले भाव बघा. बारा ज्योतिर्लिंग वरती आहेत. आपण आता वरती जाणार आहोत बारा ज्योतिर्लिंग बघायला. सुरुवातीलाच गरुड मूर्ती आहे. हे बघा, गरुडाची मूर्ती आहे. गणपती आहे. आता आपण बारा ज्योतिर्लिंगे पाहणार आहोत. हे बघा, महादेवाची मूर्ती आहे. हे रामेश्वराचं मंदिर आहे. रामेश्वराहून ही लिंग आणलेलं आहे आणि रामेश्वराचं मंदिर आहे. प्रत्येक ठिकाणी वरती अशी माहिती बांध त्यांनी लावलेली आहे. हे केदारनाथ आहे. केदारनाथाचं मंदिर आहे हे. बघा किती सुंदर आहे सगळं. हे ओंकारेश्वराचं मंदिर आहे. हे बघा ओंकारेश्वर. मध्येच राम सीता लक्ष्मण असा परिवार आहे रामाचा सगळा. पंढरपुरात आलात की आरामात तुमचं बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकतं. हे बघा, हे आहे सोरटी सोमनाथ. सोरटी सोमनाथाचं मंदिर आहे हे.
हे श्री शैल्य मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग मंदिर. हे बघा, साधारण इसवी सन सन स एकोणीसशे बहात्तर बहात्तर साली हे केलेलं आहे. हे आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. हे चारीधाम श्री द्वारकाधीश यांचं मंदिर आहे. श्री संत तनपुरे महाराज यांनी भक्तांसह रथातून पायी ओढत ही मूर्ती आणलेली आहे. ही जगदंबेची मूर्ती आहे. श्री काशी विश्वेश्वर, काशी विश्वनाथ मंदिर आहे हे. श्री दत्त दत्तप्रभू येथे. श्रीधाम बद्रीनारायण मंदिर आहे हे, बद्रीनारायणाचं मंदिर चारीधाम. हे त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. सगळी मंदिरं आतमध्ये असून सुद्धा खूप सुंदर आणि छान आहेत, स्वच्छ आहे सगळं. कॅरिडॉर मोठाचा मोठा आहे, चारी बाजूनी ज्योतिर्लिंग आहेत. हे आहे औंढ्या नागनाथ ज्योतिर्लिंग मंदिर, औंढ्या नागनाथ आहे हे. हे परळी वैजनाथाचं मंदिर आहे. हे बघा, परळी वैजनाथ मंदिर. हे घृष्णेश्वराचं मंदिर आहे, घृष्णेश्वर मंदिर आहे हे. हे भीमाशंकर, भीमाशंकराचं मंदिर आहे हे. हे बघा. आणि हे जगन्नाथ चारधाम मूर्ती, श्रीकृष्ण, सुभद्रा आणि बलरामाची मूर्ती आहे ही. असं हे मंदिर खूप सुंदर आहे, बघा तुम्ही. असं हे बारा ज्योतिर्लिंगाचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर बारा ज्योतिर्लिंगाला नक्कीच भेट द्या. त्याच्यासाठी तुम्हाला वणवण करण्याची किंवा पायीवारी करण्याची काहीच गरज नाही. इथे काशीपासून ते सर्व ज्योतिर्लिंग आहेत आणि अतिशय सुंदर छान दर्शन तुमचं होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.